गारगोटीमधील आठवडा बाजारा दिवशी मोबाईल चोरणाऱ्या दोन चोरट्यांना भुदरगड पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून 5 मोबाईल आणि एक चारचाकी असा सुमारे 3.5 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणी Kolhapur आतील विचारेमाळ इथल्या विजय कुरी, रवी शहाबुद्रे या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना न्यायालयासमोर हजर केलं असता 2 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. भुदरगड तालुक्यातील मोठी बाजारपेठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गारगोटी शहरात दर बुधवारी आठवडी बाजार भरतो. खरेदी विक्रीसाठी तालुक्यातील आसपासच्या गावांसह कागल, राधानगरी तालुक्यातील व्यापारी आणि ग्राहक येतात. त्यामुळे बाजारात मोठी गर्दी असते. या गर्दीचा फायदा मोबाईल चोरटे उठवत होते. बुधवारी बाजारात दिलीप सावर्डेकर यांचा मोबाईल चोरीला गेला. मोबाईल चोरल्याचा संशय आल्यानं दिलीप सावर्डेकर आणि अन्य नागरिकांनी Kolhapur आतील विचारेमाळमध्ये राहणाऱ्या 20 वर्षीय विजय बसवराज कुरी या चोरट्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्यानंतर बाजारात पाळत ठेवून पोलिसांनी रवी लखमाप्पा शहाबुद्रे या दुसऱ्या चोरट्यालाही ताब्यात घेतलं. पोलिसांनी दोघा चोरट्यांकडून 5 मोबाईल आणि एक चारचाकी गाडी असा 3.5 लाखाचा मुद्देमाल जप्त केलाय. या चोरट्यांना भुदरगड पोलिसांनी न्यायालयासमोर उभं केलं असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक जीवन पाटील, विठ्ठल शेळके, विक्रम चौत्रे करत आहेत.